AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
होण्याचं काम वारीच्या पांडुरंगाच्याकडे जाऊन, पायी जाऊन मागणी सगळे भक्त करायचे. संत तुकोबा जरा वाचा म्हणा, ज्यांच्या गाथा बुडवल्याचं सांगतात, संत श्रेष्ठ तुकोबा रायांनी ज्या विचारावर प्रहार केला, त्यांनी अनिष्ट प्रथा परंपरेवर, भोंदूगिरीवर, अंधश्रद्धेवर तुकोबांच्या गाथा प्रसिद्ध आहेत. आणि आज ती वारी कुठल्या तरी राजकीय फायद्यासाठी त्या वारीचा उपयोग कोणी करायचा प्रयत्न करत असेल तर ते मी मानतो की दुर्दैव आहे. ज्याच्या हातात संविधान आहे तो देशाशी इमानदार आहे, तो लोकशाहीशी इमानदार आहे, तो संविधानावर विश्वास ठेवतो म्हणजे देशाच्या राष्ट्रीय एकात्मतेवर विश्वास ठेवतो, तो देशाच्या सार्वभौमावर त्याचा विश्वास आहे. आणि त्या व्यक्तीला जर अर्बन नक्षलाईट म्हणत असतील तर त्या विचाराला बाबासाहेब आंबेडकरांच्या या पवित्र अशा संविधानाला आणि ते वाटणाऱ्याला जर अर्बन नक्षलाईट चे उपमा दिली जात असेल तर मला वाटतं की यांच्या दिवाळखोरीचे, यांच्या अकलेचे दिवाळे निघाले. यांना मला वाटतं हे जे विचार अशा पद्धतीनं मांडलं जातं, काय डेफिनेशन आहे अर्बन नक्षलाईटचा? कुठे महाराष्ट्रामध्ये अर्बन नक्सलाईट आहे? आणि जे कायदा अनुपात आहे जनसुरक्षा, यातून हे काही या कायद्याचा उद्देशच आहे की सरकारच्या विरुद्ध, सरकारच्या भूमिकेच्या विरुद्ध सरकारने उभा धिंगाणा घातला तरी कोणी त्या विरुद्ध उभं राहू नये, कोणी लिहू नये, कोणी बोलू नये. आणि जर ते करत असेल तर ते सभागृहामध्ये ते बिल आल्यानंतर आम्ही मांडू. पण अद्याप तरी या राज्यामध्ये अर्बन नक्षलाईटचा विषय किंवा कोणी व्यक्ती सापडलाय आणि सापडल्यानंतर सजा झाली असा एक तरी व्यक्तीचं नाव सांगा.
कुठे सापडलाय? म्हणजे उद्या आदिवासी माणूस हक्कासाठी उभा झाला तर त्याला अर्बन नक्षलाईट ठरवणार. तुम्ही पत्रकारांनी सरकारच्या विरुद्ध भूमिका स्वीकारली तर तो अर्बन नक्षलाईट ठरेल. एखाद्याने कविता सरकारच्या विरुद्ध लिहिली तर तो अर्बन नक्षलाईट ठरेल. एखाद्या व्यक्तीने सरकारच्या चुकीच्या धोरणावर प्रहार केला तर तो अर्बन नक्षलाईट ठरवला जातो. जर मी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मोर्चा काढला तर मी उद्या अर्बन नक्षलाईट ठरवून मला 2 वर्षासाठी, 3 वर्षासाठी आतमध्ये घातलं जाईल. नॉन बेलेबल ऑफेन्स तो बिल आणि त्या बिलातली तरतुदी आम्ही आजच पत्र देऊन जे संयुक्त समिती अध्यक्षाच्या आमच्या बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली झाली त्या समितीच्या ज्या काही शिफारशी आहेत त्या शिफारशीच्या सत्यप्रती मागितल्या आहेत, त्या प्रोसिडिंगची कापी मागितली आहे आणि किती लोकांनी त्यांचं मत त्या ठिकाणी मांडलेलं आहे, किती लोकांनी त्या ठिकाणी त्या बिलाच्या संदर्भात भूमिका मांडली आणि काही सूचना दिलेल्या आहेत, सुचवलेल्या आहेत, दुरुस्ती सुचवल्या आहेत, या संदर्भातली माहिती मी आज मागितलेली आहे. परंतु मी सांगेल, जे वारंवार निष्ठा बदलत आहेत त्यांना बाबासाहेबांचं संविधान कळत नाही. केवळ स्वतःचे नाकर्तेपणा लपवण्यासाठी अर्बन नक्षलवाद आणायचा आणि वारी म्हणजे काय, हे येण्याच्या पूर्वीची वारी आहे. यांचा विचार महाराष्ट्रात पुढे येण्याच्या पूर्वीपासून ही वारी आहे. ही वारी एकतेची, ही वारी मानवतेची, ही वारी माणुसकीची, ही वारी माणसाला माणसाशी जोडणारी आहे. म्हणून याला धार्मिक स्वरूप देऊन एखाद्याने संविधान वाटलं म्हणून त्याला अर्बन नक्षलवाद ठरवण्याचं पाप जर करत असतील तर त्यांना त्यांची अक्कल ही विकृत झाली आहे असं मी मानतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.